आज <clears throat> मला सर्वप्रथम मला खूप आनंद होत आहे की मुंबई आणि खास करून दक्षिण मुंबई चा जे रेसिडेंट्स असोसिएशन आहे, रेसिडेंट असोसिएशन सोबत संवाद करण्यासाठी, एक प्रकारे संवाद वाढवण्यासाठी आपण आज सुझीबेन शाह, आपल्या साऊथ मुंबईचा टीम.
काय झालं?
काय झालं काय बाबा?
एक माइक बंद करना को. Give that mic, green one. Shut it off. Bas. One one.
चलो, ready?
Check करून घ्या एकदा.
Check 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 check. Okay, ready? D G I D G I पण चालू आहे ना? मला आज हे सांगण्यास खूप आनंद वाटतो की मला आज हे सांगण्यास खूप आनंद वाटतो की मुंबई महाराष्ट्रासाठी आणि खास करून दक्षिण मुंबईसाठी आणि दक्षिण मुंबईमध्ये राहणारे रेसिडेंट्स आणि रेसिडेंट असोसिएशन सोबत संवाद वाढवण्यासाठी आपण आज हे पुढाकार घेतलेले आहे. मी सर्वप्रथम प्रियदर्शनी पाक आणि सुझीबेन शाह यांना खूप खूप धन्यवाद देतो. सर्व रेसिडेंट असोसिएशन कोलाबापासून वरळी आणि शिवडीपर्यंत जे रेसिडेंट असोसिएशन आजच्या मीटिंगमध्ये होते, मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या उद्दिष्ट आहे की मुंबईमध्ये ब्युरोक्रेसी, पॉलिटिशियन सोबत संवाद साधण्यासाठी आपण हे इनिशिएटिव्ह घेतलेले आहे आणि सर्वप्रथम आज ह्या इनिशिएटिव्हना लॉन्च करण्यासाठी माझे मित्र आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचा खूपच डायनॅमिक चेअरमन, अध्यक्ष सिद्धेश कदमजी आपल्या सोबत आहे. Air pollution, noise pollution, water pollution मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी एक अतिशय महत्वाचा विषय आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आणि कॉन्फिडन्स आहे आणि मी आत्मविश्वासाने सांगू शकतो की सिद्धेश कदम यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार, शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली खाली मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये नॉईज पोल्युशन आणि खास करून air pollution, A Q I level improve करण्यासाठी जे स्टेप्स महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड घेत आहे, मला खात्री आहे की येणारे नेक्स्ट फ्यू मंथ्समध्ये आपल्याला खूप इम्प्रूव्हमेंट दिसेल. आज मैं सबसे पहले हमारे मुंबई के लिए, हमारे साउथ मुंबई के लिए खास करके जो हमारे रेसिडेंट एसोसिएशंस है, इस क्षेत्र के जो नागरिक हैं, उनके साथ एक प्रकार से संवाद, डायलॉग बढ़ाने के लिए हमने आज ये कदम पुढाकार लिया है. इसके लिए मैं हमारे प्रियदर्शनी पार्क परिवार और खास करके सूजीबेन शाह को सभी रेसिडेंट्स और रेसिडेंट एसोसिएशंस की ओर से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं. हमारा उद्देश्य है कि मुंबई के रेसिडेंट एसोसिएशंस और जो लोग मुंबई को चलाते हैं, पॉलिटिशियंस हो, राजनेता हो या ब्यूरोक्रेसी हो, उनके साथ डायलॉग बढ़ाने के लिए हमने एक इनिशिएटिव शुरू किया है. मैं हमारे मुंबई के और खास करके दक्षिण मुंबई के रेसिडेंट एसोसिएशंस को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं कि ये जो शुरुआत हुई है, इस शुरुआत को हम आगे बढ़ाएंगे मुंबई को अधिक सुंदर और हरित बनाने के लिए. और आज की जो शुरुआत हुई है, हमारे भाई सिद्धेश कदम जी, जो महाराष्ट्र पोल्यूशन कंट्रोल बोर्ड के अध्यक्ष है, एक बहुत ही डायनामिक अध्यक्ष है, जिनके नेतृत्व में महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस जी, eknath shinde जी जो काम कर रहे हैं, उस काम को आगे ले जाने के लिए उनके नेतृत्व में वाटर पोल्यूशन हो, एयर पोल्यूशन हो, इस समस्या को दूर करने के लिए वे जो काम कर रहे हैं, मुझे पूरा यकीन है कि उनके नेतृत्व में मुंबई में और पूरी महाराष्ट्र में, क्योंकि ये एक राष्ट्रीय मुद्दा है, मुंबई और महाराष्ट्र में सिद्धेश भाई के नेतृत्व में एयर पोल्यूशन का जो एक बहुत ही बड़ा इशू है, जिससे रेस्पिरेटरी इलनेसेस बढ़ रहे हैं, उस इशू को सॉल्व करने के लिए मुझे यकीन है कि आने वाले महीनों में ये इशू पूरी तरह से हमेशा के लिए रिजॉल्व होगा. बहुत बहुत धन्यवाद. तुम्ही तुम्ही बोला.
महानगरपालिकेचा विषय आहे तो. महानगरपालिकेचा विषय ना, महानगरपालिकेचा विषय.
तुम्ही पोल्युशन, पॉलिटिकल पोल्युशन नाही, एअर पोल्युशन बद्दल तुम्ही विचारा.
सर्वप्रथम सर्वप्रथम मी आज इथे माझे मित्र खासदार मिलिंद देवराजी यांनी आयोजित केलेल्या एक जनता संवाद पोल्युशन निगडीत जो त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांचे त्यांच्या सहकारी सुशीबेन शाह त्यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की असा एक प्लॅटफॉर्म त्यांनी आज इथे दिलेला आहे, ज्या अनुषंगाने आम्ही जनतेशी थेट संवाद करू शकतो आणि जनतेचे नेमके प्रश्न काय आहेत. आज जनतेशी संवाद तेव्हाच होतो जेव्हा निवडणुका होतात आणि त्याच्यानंतर जनतेला कुठेतरी वाटतं की आम्ही त्यांना विसरलोय. पण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय उपमुख्यमंत्रीजी eknath shinde साहेब आणि अजितदादा ज्या प्रकारे ते जमिनीवर जाऊन काम करतात, तर त्यांच्याच आदेशाचं पालन करण्यासाठी आणि त्यांच्याच धर्तीवर आज हा एक जनतेशी संवाद करण्यासाठी आणि जनतेचे काय प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी आज आम्ही जनतेच्या समोर आलो. अनेक विषय जनतेने आमच्याकडे हाताळले, मग ते एअर पोल्युशनच्या संदर्भात असू द्या, वॉटर पोल्युशनच्या संदर्भात असू द्या, किंवा मग कोणी विचार केला नसेल तो एक कबुतरांचा पिजन मेनस, तो शेवटी त्याच्यानी सुद्धा हानिकारक, आज तो रेस्पिरेटरी जे त्याच्यानी हानी होते त्याच्यानी सुद्धा होते. आणि अनेक विषय आहे. आज मुंबई वाढते, मुंबईमध्ये ज्या पद्धतीने कामाचा वेग सुरू आहे, पण हे कामाचा वेग सुरू असताना पोल्युशन सुद्धा कमी कसं करायचं या अनुषंगाने अनेक दृष्टिकोनातून चर्चा झाल्या. नक्कीच ह्याच्यातून चांगले सजेशन सुद्धा आम्हाला मिळाले. जसं की एक महत्वाचं सजेशन होतं की आज जे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे ते हे फेज वाईज कुठेतरी झालं पाहिजे का? एकाच गल्लीमध्ये आपण किती बिल्डिंगचं काम एकत्र सुरू करून देणार, कुठेतरी त्याच्यावर मर्यादा ठेवली पाहिजे का? त्याच अनुषंगाने आज कोस्टल रोडचं जे काम आपण पाहतो, तर कोस्टल रोडमध्ये ज्या ओपन स्पेस आहेत त्याचं डेव्हलपमेंट कसं असणार आहे, त्याचं फेज वाईज मॅनर असणार आहे का, तिकडे गार्डन असणार आहे का, काय असणार आहे, तर अशा अनेक सजेशन जनतेकडून आम्हाला मिळाल्या. नक्कीच मला खात्री आहे की माझे मित्र आणि खासदार साहेब इथेच थांबणार नाहीत. हा त्यांचा पहिला टप्पा आहे आणि असेच जनतेशी संवाद ते वारंवार करतील आणि भवितव्याचे ते पुन्हा मंत्री सुद्धा असतील तर असे ते संवाद त्यांचे कंटिन्यू असणारच आहेत आणि एक यंग डायनामिक खासदार आम्हाला दक्षिण मुंबईला पुन्हा लाभेल अशी मी सगळ्या जनतेच्या वतीने सांगू इच्छितो. पण पुन्हा एकदा मिलिंदजी आणि सुशीबेन आणि तुमच्या पूर्ण टीमचं खूप खूप आभार आणि साऊथ मुंबई रेसिडेंट असोसिएशननी हा एक उपक्रम जो हाती घेतलेला आहे, नक्कीच हा उपक्रम पूर्ण मुंबईत नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याची अंमलबजावणी आणि याचं रूपांतर आपल्याला बघायला दिसेल. व शेवटी जनतेशी संवाद केल्याशिवाय प्रश्न कुठलेही सुटत नाही. आज एक अथॉरिटी म्हणून, आज एक अधिकारी म्हणून माझं काम फक्त ऑफिसमध्ये बसून फायली साईन करण्याचं नाही आहे, तर जनतेशी थेट संवाद करून त्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते कसे सोडवता येतील त्याच्यावर आपण काम करू. आणि मला असं वाटतं की सगळं जनतेला मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो की त्यांनी वेळात वेळ काढून आज इथे आलेले आहेत. तर मला असं वाटतं मीडियांना आता आपण एक एक करून काय प्रश्न असतील तर प्रश्न विचारा.
तुम्ही एअर पोल्युशन बद्दल, राजकीय पोल्युशन बद्दल विचारू हा.
राजकीय हा विचार. हो, ते घाणेरडं पोल्युशन आहे. बघा, मी याच्या अगोदर काय बोललो, मी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाही बोललो की नाही बोललो मी, म्हणून ते बघतच नाही. त्या पोल्युशनमध्ये मी जातच नाही. आपल्याला कुठलं पोल्युशन हाताळायचं आहे, जसं मिलिंदजी म्हणाले, air pollution, water pollution, soil pollution, plastic pollution, या चार पोल्युशनच्या संदर्भात तुम्ही काय प्रश्न विचारा.
ते पोल्यु- ते राजकीय पोल्युशनला आपण ऑलरेडी सध्या आपण ऑलरेडी बंद केलेलं आहे.
बाकी मग सोशल मीडिया पोल्युशन वाढलंय ते कोण वाढवतं ते आपण त्याच्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे.
We have to be responsible, not the politicians.
हा, yes.
Absolutely.
मला असं वाटतं की आपण जर ह्या विषयातून कुठेतरी दुसरीकडे गेलो तर ही जी सगळी जनता आले, आपण त्या जनतेचा अपमान करू. ही जनता आलेली आहे पोल्युशनच्या संदर्भात प्रश्न विचारण्यासाठी, नाही त्यांना राजकीय प्रश्नामध्ये त्यांना काडी मात्राचा काही इंटरेस्ट नाहीये.
They want to meet you. काय काय इंटरेस्ट बरोबर.
मला पण त्याच्यामध्ये काडी मात्राचा इंटरेस्ट नाहीये. म्हणून आपण जनतेच्या हिताचे काय प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारावे.
मला शेवटी एक शेवटी एक उत्तर द्यायचं आहे. महाराष्ट्राचं जे राजकीय प्रदूषण आहे त्याचं उत्तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या जनतेने ऑलरेडी दिलेले आहे. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.